विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून संबंध कळंबोली पोलिसांकडून आरोपीला अटक विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्तावित करून फसवणूक केल्याप्रकरणी बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता शारीरिक संबंध प्रस्तावित केल्यानंतर लग्नासाठी नकार देऊन पीडित महिलेला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी आरोपी कडून देण्यात आली होती पीडित महिलेने कळंबोली पोलीस ठाण्यात तक्रार केली असता पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीसला सी आर नंबर दोनशे दोन अंडीस दोनशे पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकोणसत्तर तीनशे एकान तीन गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये यातील जी पीडिता आहे तर तिला वेळोवेळी लग्नाचा आमिषापून वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यासोबत यातील आरोपी त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले त्याचप्रमाणे तिला व तिच्या मुलाला त्या ठिकाणी जिवे मारायची धमकी दिली त्या अनुषंगाने आपण कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला होता यातील आरोपी त्याला आपण अटक केलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालय दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात दिली आहे त्यातील महिला जी आहे तर ती विवाहित होती त्याबाबत ती विवाहित असतानाच तिच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत त्याने लग्नाचा आम्ही दाखवून सोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते आणि त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केला मनोज पिंगारडे संवाद मराठी लाईव्ह नवी मुंबई श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न